ज्या 72 जणांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवून कोट्यावधी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्या गेली होती, त्या प्रकरणावरून सभागृहात गदारोळ माजला. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सभागृहामध्ये एक पेनड्राईव्ह सादर करत नाशिक आणि ठाण्यात सुरू असलेल्या हनी ट्रॅपच्या अनुषंगानं प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नाला उत्तर देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं गृह खातं आहे असे सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देताना ना हनी ना ट्रॅप असं काहीच झालेलं नसल्याचा निर्वाळा दिला. असं जरी असलं तरीही महाराष्ट्राच्या गुप्त विभागाकडून जो तपास सुरू केला गेलेला आहे त्या अनुषंगानं नाशिकमध्ये असलेल्या पंचतारांकित हॉटेलवरती या विशेष पथकाच्या माध्यमातून तपासणी करण्यात आलेली आहे, चौकशी करण्यात आलेली आहे. हे सगळं एकीकडे सुरू असतानाच भाजपाच्या एका मोठ्या बड्या नेत्याला हनी ट्रॅप प्रकरणात, सेक्स्टॉर्शन प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे, अटक करण्यात आलेलं आहे. कोट्यावधी रुपयांची संपत्ती या महाशयांकडे आली कुठून आणि एवढ्या कमी वेळामध्ये हे महाशय इतक्या कोट्यावधी रुपयांचे धनी झाले कसे, असा प्रश्न भाजपाच्या पूर्वाश्रमीचे नेते राहिलेले एकनाथ खडसे यांनी उपस्थित केलेला आहे. एकंदरीत काय, महाराष्ट्रामध्ये गदारोळ सुरू आहे. ना हनी ना ट्रॅप अशा पद्धतीचं उत्तर देऊन महाराष्ट्राचे गृहमंत्री या प्रकरणाला बाजूला सारण्याचा प्रयत्न करत असले तरीही महाराष्ट्रातल्या प्रिंट म्हणजेच लिखित माध्यमामध्ये नाशिक आणि ठाण्यात सुरू असलेल्या हनी ट्रॅपचा हा सगळा जो मसाला आहे तो सगळ्यांच्या चर्चेचा प्रमुख विषय ठरलेला आहे. आता याच्यामध्ये एका अतिरिक्त जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याच्या विरोधात पोलीस तक्रार करण्यात आली. त्यांच्याकडून तब्बल 10 कोटी रुपयांची खंडणी मागितली गेली आणि मग बाहेर परस्पर प्रकरण सेटल झाल्यानंतर ज्यांनी तक्रार दिली होती त्यांनी ती तक्रार परत घेतली. अगदी अशीच एक तक्रार ठाण्यामध्ये परस्पर विरोधी दाखल झालेली होती, त्यात सुद्धा तडजोड झाली. आता हे 72 जण कोण, यात अनेकांची नावं येत आहेत आणि नाशिकमधलं जे ते पंचतारांकित हॉटेल आहे ते तर काँग्रेसच्या एका बड्या नेत्याचं असल्याचं समोर आलेलं आहेच. आता या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा आपण करणार आहोतच, पण हे सगळं सुरू असतानाच त्यांना नाशिक ठाण्यापासून थायलंडपर्यंत सेक्स्टॉर्शन, Sex Scandal ह्या गोष्टी काही आता नव्या राहिलेल्या नाही आहेत. या थायलंडमध्ये भिक्कूंचे सेक्स्टॉर्शन करून 102 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली असल्याचं समोर आलेलं आहे. आणि एक दोन नाही, तब्बल 80,000 व्हिडिओ या प्रकरणाचे काढले गेलेले आहेत. काय आहे हे प्रकरण? थायलंडमधल्या बौद्ध धर्मातील एका प्रतिष्ठित मठामध्ये हा धक्कादायक सेक्स्टॉर्शन घोटाळा उघडकीस आलेला आहे. त्यामुळे थायलंडमध्ये सध्या खूप खळबळ माजलेली आहे. मिस गोल्फ म्हणून प्रसिद्ध असलेल्या एका महिलेनं किमान 9 वरिष्ठ भिक्खूंना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्यांच्याशी संबंध ठेवण्याचा रेकॉर्ड तयार केला आणि नंतर कोट्यावधी रुपयांची खंडणी त्यांच्याकडून वसूल केली असल्याचा तिच्यावर आरोप आहे. या महिलेकडून 80,000हून अधिक विवस्त्र छायाचित्र आणि व्हिडिओ जप्त करण्यात आलेली आहेत. व्हिडिओ थायलंडमधल्या डझनभर मंदिरांमधील भिक्खू संबंधाशी निगडीत आहेत. या प्रकरणी 9 भिक्खूंना मठातून हाकलून लावण्यात आलेलं आहे, तर अनेक भिक्खू सध्या फरार आहेत. थायलंडमधल्या राजानं 81 भिक्खूंचा राज्य सन्मान सुद्धा रद्द केलेला आहे. हे एकूण हे सगळं प्रकरण जे आहे ना, मिस गोल्फ सेक्स्टॉर्शन प्रकरण म्हणून जगभरात गाजत आहे. धार्मिक असल्याचं भासून प्रेमाच्या जाळ्यात ओढून धर्मगुरूंनाच सेक्स्टॉर्शन प्रकरणात अडकवण्याचा प्रकार मिस गोल्फ नावाच्या या युवतीनं केले असल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांच्या तपासानुसार नियोजनबद्ध पद्धतीनं भिक्खूंशी संबंध निर्माण केले. ही महिला स्वतःला धार्मिक महिला म्हणून मठांच्या संपर्कात यायची, नंतर भिक्खूंना प्रेमाच्या जाळ्यात अडकवायची, संबंध ठेवायची आणि या संबंधानंतर ती गुप्तपणे व्हिडिओ रेकॉर्ड करायची. त्या व्हिडिओद्वारे भिक्खूंना ब्लॅकमेल करून पैसे उकळत असायची. तिला मर्सिडीज सारख्या अलिशान गाड्या, लाखो रुपयांचे बँक ट्रान्सफर आणि वैयक्तिक डेबिट कार्ड दिले होते, असे काही भिक्खूंनी आता कबूल केले आहे. महिलेने पोलिसांसमक्ष हे सगळ्या गोष्टी कबूल केल्या आहेत. 2 भिक्खू आणि एका धार्मिक विद्वानाशी प्रेमसंबंध होते. ती आता या संबंधांना खरे प्रेम म्हणत स्वतःला निर्दोष ठरवण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहे. 3 वर्षात या मिस गोल्फने 102 कोटी रुपयांची फसवणूक वेगवेगळ्या धर्मगुरूंची केली असल्याचं समोर आलेलं आहे. थायलंडमध्ये मिस गोल्फनं सुरू केलेला हा जो सगळा प्रकार आहे, अगदी तसाच गोल्डन गँगनं नाशिक आणि ठाण्यात सुरू केलेला आहे. ही गोल्डन गँग कोण आहे? या हनी ट्रॅपच्या माध्यमातून कुठल्या प्रकारच्या लायझनिंगची कामं ही गोल्डन गँग करून घेत होते आणि या गोल्डन गँगच्या हनी ट्रॅपमध्ये अडकून ज्या 72 जणांनी स्वतःच्या भवितव्यावर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे, ते कोण आहेत? त्या 72 जणांमध्ये काही सनदी अधिकारी आहेत, उच्च पोलीस अधिकारी आहेत आणि काही आजी माजी मंत्र्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. आता यांची नावं अद्याप बाहेर आलेली नाही आहेत, काही नावं बाहेर येताना दिसत आहेत, परंतु जामनगरमधून लोढा नावाच्या एका व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या विरोधात हनी ट्रॅप, पॉक्सो म्हणजे बाल लैंगिक प्रतिबंधक अत्याचार कायदा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कायद्यान्वये गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. जामनगर आणि पहूर या परिसरामध्ये असलेल्या त्याच्या मालमत्तांवरती छापे टाकण्यात आलेले आहेत. कोट्यावधी रुपयांची मालमत्ता असल्याचं सगळं समोर येत आहे. आणि हा जो लोढा आहे तो कमी काळामध्ये एवढा गर्भश्रीमंत झाला कसा, असा प्रश्न स्वतः एकनाथ खडसे यांनीच उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता बघूयात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा हनीही नाही आणि ट्रॅपही नाही असं सभागृहामध्ये जरी म्हणत असले तरी पोलिसांनी अत्यंत गुप्त पद्धतीनं सुरू केलेला जो तपास आहे तो कुठपर्यंत जातो? या 72 जणांच्या यादीमध्ये आणखी काही जणांची नावं वाढतात का? आणि हे जे 72 सन्माननीय महाशय नाशिक आणि ठाण्यातल्या हनी ट्रॅप प्रकरणात अडकलेले आहेत. हे सगळे रासलीला करताना अडकले म्हणून त्याला हनी ट्रॅपचं पांघरून दिलं जात आहे का? एकूण सगळं हाय प्रोफाईल प्रकरण आहे, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये ना हनी ना ट्रॅप म्हणून क्लीन चिट देण्याचा प्रकार केलेला आहेच. पण पोलीस तपासामध्ये कुठला धागा दोरा समोर येतोय पाहूया. थांबू आपण आत्ता या व्हिडिओमध्ये, पुन्हा वेगळ्या विषयांसह भेटणार आहोतच.